महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हजारो नव्हे तर लाखो लोकांचं प्रेम आमच्या साहेबावर आहे आणि म्हणून आज ही लक्षणीय उपस्थिती. आज सकाळपासून विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
Happy birthday to you. Happy birthday, dear Shirish Dada. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday, Shirish Dada. Happy birthday to you.
सुंदर असा हा अभिष्टचिंतन सोहळा आमचे ऊर्जास्थान, प्रेरणास्थान, भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सन्माननीय शिरीषजी बोराळकर, शहरातील आदर्श असे व्यक्तिमत्व यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आणि खरोखर जालिंदर दादा शेंडगे, दीपक दादा ढाकणे, जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खरोखर आमचे ऊर्जास्थान, प्रेरणास्थान, एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व, शहराचं आदर्श असं व्यक्तिमत्व.
Birthday, Shirish Dada. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Birthday, Shirish Dada. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू। Happy birthday to you, oh happy birthday to you, आहा happy birthday Shirish Dada, happy birthday to you, happy birthday to you. से तुमको चांद की उम्र लग जाए, आए तो happy birthday to you, happy birthday.
संचारलेला आहे आणि म्हणून करू नये, सर्वांच्या शुभेच्छा या ठिकाणी स्वीकारल्या जातील. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं प्रेम आहे की एवढ्या आचार्य याही या ठिकाणी आहेत, त्यांचंही या माननीय सन्माननीय वकील साहेब मुळे साहेब यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व सहा अभिष्ट चिंतन सिद्ध करणारे सन्माननीय माननीय श्री दादा बोराळकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आमच्या भगिनी डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे याही या ठिकाणी उपस्थित आहे. उज्ज्वलाताईचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि सर्व मान्य केलेलं आहे, त्यांनी खाली जायचं आहे. सर्वांच्या शुभेच्छा या ठिकाणी साहेब स्वीकारणार आहे. भारतीय आपल्याला सुंदर अशी पर्वणी या ठिकाणी जालिंदर दादा शेंडगे, दीपक दादा ढाकणे, हर्षवर्धन दादा कराड आणि लक्ष्मीकांत थेटे आणि भारतीय जनता पार्टीची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून सुंदर असं हे न्यास आणि संघटन व्हायचंय ते आम्हाला तुमच्या हातून पाहिलेलं घडू दे. या ठिकाणी साहेबांचं स्वागत होत आहे. साहेबांना शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहेत. आपण सर्वांच्या शुभेच्छांनी अशोकदादा गोरे यांचं या ठिकाणी शुभागमन, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि म्हणून पहिलं असं व्यक्तिमत्व, बहुआयामित्व ज्यांच्यामध्ये धरतीची तमान असावी, नजरेत नेहमी दिशा असावी, घरट्याचं काय.